नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. महायुतीत पुन्हा पडली वादाची ठिणगी, कोण भारी कोण वरचढ, पाहूयात काय आहे सविस्तर बातमी. जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून जिल्ह्यासाठी खूप काही करता येतं, परंतु सोलापूरचे पालकमंत्री पद न मिळाल्याची खंत व्यक्त करत जर मी सोलापूरचा पालकमंत्री असतो तर लोकांनी मला डोक्यावर घेतलं असतं, असा टोला क्रीडामंत्री व वाशिमचे पालकमंत्री दत्ता मामा भरणे यांनी सध्या सोलापूरचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांना लगावला आहे. राज्यात महायुतीचे सरकार बसल्यानंतर तिन्ही पक्षांना मंत्रिपद खाते वाटप करताना मोठी कसरत झाली. त्यानंतर पालकमंत्रीपद वाटपावरून देखील मोठा तिढा निर्माण झाला होता. दरम्यान सोलापूरच्या पालकमंत्री पदावरून भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये किती चढावड होती हे आजही दिसून येत आहे. तशी खंत दत्ता मामा भरणे यांच्या बोलण्यातून दिसून आली. पंढरपुरात एका कार्यक्रमावेळी ते बोलत होते. दरम्यान सांगोलाचे शेकापाचे आमदार बाबासाहेब देशमुख यांनी विविध विकास कामाची मागणी दत्ता भरणे यांच्याकडे केली होती. यावर बोलताना दत्ता मामा भरणे यांनीही टोलेबाजी केली. मागील वेळी सोलापूरचे पालकमंत्रीपद दत्ता भरणे यांच्याकडे होते. पुन्हा सोलापूरचे पालकमंत्रीपद आपल्याला मिळेल अशी आशा भरणे यांची होती. मात्र भाजपाने सोलापूरचे पालकमंत्रीपद स्वतःकडे घेत ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांना पालकमंत्रीपद दिलं. यावरून आता दत्ता मामा भरणे यांनी सोलापूरचे पालकमंत्री न मिळाल्यामुळे खंत व्यक्त केली. मी या सोलापूरचा पालकमंत्री असतो तर तुम्हाला मी बोलू सुद्धा दिले नसते. मागील वेळी पालकमंत्री असताना लोकांच्या मनात आजही आठवणी आहेत. मोहिते पाटील विरोधात असतानाही मी कोणताही भेदभाव केला नाही. लोकांची कामं केली. पालकमंत्र्यांना खूप काही करता येतं. मी पालकमंत्री असतो तर लोकांनी मला डोक्यावर घेतलं असतं, असं म्हणत भरणे यांनी गोरे यांना टोला लगावला आहे. मित्रांनो, अशाच नवनवीन घडामोडी बघण्यासाठी आत्ताच आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.